तुम्ही कुठं होता ते बिबट्या आलं तेव्हा?
आम्ही मागच्या बाजूने कपडे वाळू घालत होती आणि लहान बाळाने पाहिलं बारीतून, म्हणून त्याने आवाज दिला, आई वाघ आला. आणि आम्ही येईपर्यंत आम्ही ओरडलो ते आल्यामुळं. इथंही वासरू होतं, बारीक खूप करडू होतं. मग आम्ही म्हटलं हे करू, ओरडल्यावर तो आमच्यावर धावून आला.
हम्म.
धावून आल्यानंतर आम्ही दोन वेळा त्याने आमच्यावर हे केलं, तिथंच जायचं आणि तिथून परत पळत यायचं. आम्हाला परत गायांना खायला आणायची सुद्धा भीती वाटायला लागली सर. इथं जाणं सुद्धा भीती सोपं नाही, तिकडून गेलं तरी कुठून नाही. त्या दिवशी पण आम्ही इथून चालत गेलो विहिरीपर्यंत, ग- कालवट धरल्यानंतर दोन दिवसांनी तर तिथं बसलेला होता रस्त्यावर. जाता येत नाही वावरात, कोणती कामं सुद्धा करता येते नाही.
आणि अ, मुलं तुमची तर ओरडा क- करत होते, तो दडकं मारत होता.
ओर ओरडत धडकं मारत होता मुलगा बारका तापला. आता मग धरून सुद्धा आम्ही त्याला म्हणतो, तो तो रडतच राहतोय. भीती वाटते सर, कुठं जायचं म्हणजे काय करायचं शेतकऱ्यांनी, कामं कशी करायची शेतामध्ये सांगा बरं. आता ते म्हणतात की तुम्ही कुत्रे पाळू नका, बकरं पाळू नका, काही पाळू नका, त्याच्या आवाजाने येतं. पण शेतकऱ्यांचा हाच व्यवसाय आहे, दुसरा काही व्यवसाय का सर?
मग आता बाहेर कसं पडणार तुम्ही?
आता आज तर बाहेर गेलोच नाही, भीतीच वाटली. आठ दिवस झाले आम्ही घरातच आहे, बाहेरच नाही, मुलं पण नाही, आम्ही पण नाही. लहान मुलाला शाळेत सोडवायला जायचं तरी भीती वाटते, कुठून उ- आम्ही येतो की उडी मारतो अंगा असं वाटते.
किती जमीन आहे तुम्हाला?
आम्हाला जमीन आहे पाच एकर आहे.
पाच एकर मध्ये काय काय लावले?
ऊस आहे, शेवंती आहे, सोयाबीन आहे आणि मूग आहे.
सोयाबीन काढायला आलं असेल ना?
अजून नाही आलं काढायला, टाईम आहे थोडंसं.
मग आता का तिथं जायला आता तुम्हाला भीती वाटत असेल.
भीती वाटते सर, आता काय करायचं. पाणीला बघायला सुद्धा जायची भीती वाटते, पाणी भरायचं कसं, कामं शेतात करायची कशी.
काय सरकारला आवाहन करणार?
सरकारला असंच आव्हान आहे की बिबट्यांचं काहीतरी केलं पाहिजे आणि आमच्या मुलांना शिकव शिकण्यासाठी शाळेत जाण्यासाठी. आता शेतकरी म्हटलं थोडं बाहेर निघावंच लागतं, घरात कसं राहून जमणार बरं.